माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना श्री बाळासाहेब भागवत यांनी सांगितले की सर्व आंबेडकरवादी पक्ष आणि समाजाने एकत्र येऊन माता रमाई स्मारक बनवण्यासाठी एकजुटीने ताकद लावली पाहिजे. पिंपरी चिंचवडमध्ये आज 7 फेब्रुवारी 2026 रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना श्री बाळासाहेब भागवत यांनी सांगितले की सर्व आंबेडकरवादी पक्ष, आरपीआय व वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्र येऊन व सर्व समाजाने एकत्र येऊन माता रमाई स्मारक बनवण्यासाठी एकजुटीने ताकद लावली पाहिजे. आज माता रमाई जयंती या निमित्ताने पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरासह विविध ठिकाणी, विशेषतः पुतळ्याजवळ अभिवादन व विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी माता रमाई महोत्सव आयोजित करून महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून येत आहे. MaharashtraLokNews साठी मुख्य कार्यकारी संपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण.